काय भाऊजी मग काय चाललंय?
काय नाही बघा वहिनी, आलतो मका बघायला कशी मका कशी नाही ती.
हे मका तुम्ही लय कष्टाने लावली असेल मला वाटतंय.
काय सांगायचंय तुम्हाला, एक एक मकाचं बी घेऊन एक एक डोबलंय असं हातानं, कळालं का?
एक एक हातानं डोबलंय म्हणजे तुम्ही लय कष्ट केले बघा मग.
हा, हातानं. कष्ट केलेत म्हणून तर असे आले ना मका छानपैकी सुंदर.
आता डोक्याच्या पुढे गेले पण कणस बिन्स लागले ते नाही की?
आई काय बघा की तुमच्या समोर कणीस आहे तरी म्हणजे
हे तर लागते ती होय. मला वाटलं मुळातच लागते ती का ही कणस, बटाटे टमाटे कशी लागते ती का तसं.
तुमची शाळा ॲग्री करून काय उपयोग आहे मग तुमचा?
आणि ॲग्री डॅगरी त्याच्यापेक्षा शाळा माझी भरपूर झाली. तुम्ही काय लागला सांगाल?
कसली शाळा जादा झाली आणि कमी झाली तर काय कळणार तुम्हाला, खालचं वरत लागला सांगायला.
होय होय, खालतं वर तर काय कळत नसतंय. ही मका आहे, मला मका माहिती की मग.
हा.
हा, मकात गिनी गोल लावलं, गिनी गोल मका लावले, काय केलंय तुम्ही?
हा.
हा, मी शाळा शिकून तर हुशार आहे, पण तुम्ही असलं काय केलंय? मकात गिनी गोल गिनी गोलत मका म्हणजे नेमकं कुठलं पीक घेणार तुम्ही? बरं ते जाऊ दे, मला हे विचारायचं आहे, गिनी गोलला बाजरी लागते काय?
ती कसं आहे हा. अहो काय तुम्ही राहू दे, माझं डोकं खराब लागला, जावा तुमच्या तुमच्या घरी.
आव.